नमस्कार मैत्रिणींनो, हे पहा, मी फ्लॉवर रबरसाठी आपले हे टाईटवाले रबर यूज करते. म्हणजे मी जे फ्लॉवर रबर बँड बनवते त्याच्यासाठी मला ॲक्च्युली 50 रबर बँडची ऑर्डर होती, त्याच्यासाठी मी हे रबर घेऊन आली होती आणि मी त्याच्यासाठी काही बेसही तयारी करायची सुरुवात केली होती. पण झालं असं, अचानक माझ्या एका मैत्रिणीने म्हणजे आमच्या पूजाताईंनी मला ऑर्डर केली की मला 6 रबर बनवून दे म्हणून. त्याच्यामुळे हे जे मी रबर बँड माझ्या ऑर्डरसाठी केले होते त्यातून आता मी 6 रबर ताईला करून देणार आहे. हे पहा, मी हे असे बेस केले होते. तिला मी कलर विचारले तर तिने मला सांगितले तू तुझ्या आवडीचे कोणतेही कलर कर म्हणून. आता मी तुम्हाला दाखवते याच्यासाठी मी कोणते कोणते कलर चॉईस केलेत ते. पहा, आधी मी हे बेस असे एकमेकांना जॉईंट करून ठेवते. म्हणजे जसं की आपण पांढऱ्या फुलासाठी हिरवा आणि हा वरती व्हाईट घेतो. हा पहा, असे मी एकूण बेस रेडी केलेले आहेत. हे पहा, असे बेस मी तयार केलेले आहेत. आता याच्यासाठी 6 फुलं तिला हवी आहेत म्हणून मी हे 6 कलरची लोकर घेतलेली आहे. म्हणजे जसं की हा yellow, white, baby pink colour घेतला आहे, त्याच्यानंतर ब्ल्यू कलर घेतला आहे, पर्पल घेतला आहे आणि रेड कलर. आता या कलरची मी फुलं तिला तयार करून देणार आहे, कारण की माझे बेस रेडी आहेत, त्याच्यामुळे मी फुलांच्या पाकळ्या तिला पटपट रेडी करून देऊ शकते. हे पहा, माझे बेस पूर्ण तयार आहेत, म्हणजे रबराला जॉईंट केलेलं सुद्धा रेडी आहे आणि त्याच्यावरचं सुद्धा बेस माझं तयार आहे. त्याच्यामुळे आता मला फक्त पाकळ्या करायच्या आहेत. तर चला आपण आता पटपट पाकळ्या करून घेऊया. तर एक हे व्हाईट कलरचं रबर आहे, याच्यासाठी माझा फक्त बेस बाकी होता, तर म्हटले तुम्हाला दाखवते मी कसं बेस तयार करते ती. हे पहा, मॅजिक रिंग आपल्याला घ्यायची असते. रबरमध्ये सुद्धा मी असंच विणते, फक्त मध्ये मी रबर जॉईन करते. याची पूर्ण व्हिडिओ मी पोस्ट केलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. एक चैन घ्यायची, त्याच्यानंतर 6 सिंगल क्रोशेट घ्यायचे, 1 2 3 4 5 आणि 1 6, असे आपण 6 सिंगल क्रोशेट घ्यायचे. इकडून हा धागा खेचून घ्यायचा आणि ही रिंग सॉरी हा राऊंड कंप्लीट करून घ्यायचा. आता बघा, पहिल्या सिंगल क्रोशेटवर स्लिप स्टिच करून घ्यायचं.
एक चैन घ्यायची, पुन्हा सेम स्टिचमध्ये 2 सिंगल क्रोशेट घ्यायचे आणि आता प्रत्येक सिंगल क्रोशेटवर 2 2 सिंगल क्रोशेट घ्यायचे, म्हणजे 6वर आपले एकूण दुसऱ्या राऊंडमध्ये 12 सिंगल क्रोशेट रेडी होतात. प्रत्येक सिंगल क्रोशेटवर 2 2 सिंगल क्रोशेट करायचे. आता पुन्हा पहिल्या सिंगल क्रोशेटवर स्लिप स्टिचनी आपण हा राऊंड कंप्लीट करून घेणार आहोत. पुन्हा एक चैन घ्या, एक सिंगल क्रोशेट, नेक्स्टवर 2 सिंगल क्रोशेट. मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला इथे सांगते, मी इथे रबर जॉईंट करते, म्हणजे रबरची एक बाजू हे पहा, जसं मी असं जॉईंट केलं आहे तसं हा जो आपला रबर आहे हा मी असा असा घेऊन इथे जॉईंट करते. म्हणजे तिसऱ्या राऊंडमध्ये मी एक सिंगल क्रोशेट झाल्यावर नेक्स्ट ह्याच्यामध्ये 2 करते आणि तिसऱ्या सिंगल क्रोशेटवर करण्याआधी मी इथे रबर जॉईंट करते आणि मग नंतर पुढे पुन्हा एक सिंगल क्रोशेट, 2 सिंगल क्रोशेट, 1 2, पुन्हा 1 2, म्हणजे तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला एकूण 18 सिंगल क्रोशेट मिळतात. नंतर रबरची दुसरी बाजू जेव्हा आपले इकडचे 4 सिंगल क्रोशेट बाकी असतात तेव्हा तिथे जॉईंट करायचं आणि चौथ्यापासून इकडे पुन्हा दुसरी बाजू जर आपण घेतली का मग चौथ्यापासून पुन्हा विणून तिसरा राऊंड कंप्लीट करायचा. 18. आता पुन्हा फर्स्ट याच्यावर स्लिप स्टिचनी थर्ड राऊंडसुद्धा आपण कंप्लीट करून घेणार आहोत. पुन्हा एक चैन, सेम स्टिचमध्ये एक सिंगल क्रोशेट, नेक्स्टमध्ये एक सिंगल क्रोशेट, तिसऱ्यावर 2 सिंगल क्रोशेट, म्हणजे आता 1 1 2.
चौथ्या राऊंडमध्ये आपल्याला एकूण 24 सिंगल क्रोशेट मिळतात. असे हे मी बेस रेडी करून ठेवते, म्हणजे रबरची ऑर्डर आली का लगेच रबरवरती कस्टमरच्या आवडीच्या कलरप्रमाणे आपल्याला रबर त्यांना बनवून देता येतात. कारण बेस तयार असतील तर रबरसुद्धा पाकळ्या विणायला काही जास्त वेळ लागत नाही. संक्रांत आहे त्याच्यामुळे रबर आणि वेण्यांचीच सध्या खूप ऑर्डर चालू आहे, त्याच्यामुळे दुसऱ्या कुठल्या व्हिडिओ पोस्ट करता येत नाही आहेत. खूप ताईंनी मला कमेंट्स केलेत वेगवेगळ्या डिझाईन्स दाखवा म्हणून, मी नक्कीच त्या डिझाईन दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता सध्या ऑर्डर्स आहेत त्याच्यामुळे कोणत्याही वेगळ्या व्हिडिओ करता येत नाही आहेत, पण नक्कीच मी त्या व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा फर्स्ट सिंगल क्रोशेटवर स्लिप स्टिच घेऊन एक साखळी घेऊन आपण हे कट करून घेणार आहोत. हे पहा, असा हा मी बेस रेडी करून घेतला. आता आपण याच्यावर पटकन पाकळ्या विणून घेऊया. मी प्रत्येक फ्लावर्सच्या इथे म्हणजे बेसच्या इथे एक एक कलर लावून ठेवलं की मी कोणतं कलर कशावर करू ते. सहजासहजी मी व्हाईटच बेस केलेले आहेत. तर चला आता आपण पाकळ्या करायला सुरुवात करूया. पाकळ्या करण्यासाठी आपण सुरुवातीला स्लिप स्टिच घेणार आहोत. पहा, आता हा मी पहिला बेस घेतलेला आहे. इथून आपण सिंगल क्रोशेटमधून सुई घालायची, त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही ह्याच्यातून एकत्र घ्यायचे आहेत. पहा, याच्यातून पण आपली सुई आहेत, म्हणजे दोन्ही याच्यातून आपल्याला दोन्ही सिंगल क्रोशेटमधून आपल्याला एकदाच सुई घालायची आहे. दोन्ही याच्यातून धागा खेचून घ्यायचा आणि दोन्ही सिंगल क्रोशेटमधून धागा काढायचा, धागा खेचून घ्यायचा आणि इथे पहिले तर सुरुवातीला आपण एक स्लिप स्टिच करून घ्यायची. स्लिप स्टिच झाल्यानंतर 1 2 3 4 4 साखळ्या करायच्या, 2 वेळा सुईला धागा गुंडाळायचा. नेक्स्ट सिंगल क्रोशेटमधून आपण एक ट्रिपल क्रोशेट करणार आहोत. पुन्हा सेम स्टिचमध्ये आपण दोन्ही याच्यातून घ्यायचा, म्हणजे मागून आणि पुढून. नेक्स्ट स्टिचमध्ये पुन्हा आपण एक ट्रिपल क्रोशेट करणार आहोत. पुन्हा 4 साखळ्या करा.
आणि नेक्स्ट स्टिचमध्ये एक स्लिप स्टिच करा. हे पहा, अशा या आपल्या पाकळ्या रेडी होत जातात. पुन्हा 1 2 3 4, 2 वेळा धागा सुईला गुंडाळला. नेक्स्ट स्टिचमध्ये एक ट्रिपल क्रोशेट, सेम स्टिचमध्ये आणखी एक ट्रिपल क्रोशेट, 4 साखळ्या, नेक्स्ट स्टिचमध्ये एक सिंगल क्रोशेट, पुन्हा 4 साखळ्या, सॉरी स्लिप स्टिच, स्लिप स्टिचने आपल्याला हे जॉईन करायचं आहे. एक ट्रिपल क्रोशेट, पुन्हा सेम स्टिचमध्ये एक ट्रिपल क्रोशेट, 4 साखळ्या, नेक्स्ट स्टिचमध्ये स्लिप स्टिच. हे पहा, अशा या आपल्या पाकळ्या तयार होत जातात. अशाच पाकळ्या आपल्याला करायच्या आहेत, अर्धवटपर्यंत करायच्या आहेत, कारण याच्यामध्ये आपल्याला पुन्हा कापूस भरायचा आहे. मी या 2-3 पाकळ्या करून घेते. हे पहा मैत्रिणींनो, 1 2 3 4 5 6 7, 7 पाकळ्या मी इथे विणून घेतलेल्या आहेत. आता सुरुवातीला आपण हे पहा, हे जे धागे आहेत ना आपले, हे या रबरमध्ये घालूया, म्हणजे आपल्याला हाईड करायची गरज लागत नाही. ह्याच्यामध्ये कापूस भरून घ्यायचा. आणि मी किती पाकळ्या केल्या, 3 आणि 3 6 आणि 1 7, 7 पाकळ्या केल्यानंतर मी त्याच्यामध्ये कापूस भरून घेते, म्हणजे कसं पुढच्या पाकळ्या आपल्याला एकदम व्यवस्थित करता येतात. पुन्हा घ्या 4 साखळ्या, नेक्स्ट सिंगल क्रोशेटवर ट्रिपल क्रोशेट, पुन्हा 4 साखळ्या, नेक्स्टवर स्लिप स्टिच, 4 साखळ्या, नेक्स्टवर ट्रिपल क्रोशेट, सेम स्टिचवर आणखी एक ट्रिपल क्रोशेट, पुन्हा 4 साखळ्या, स्लिप स्टिच. असं करून हे आपल्याला आपल्या या फुलाला एकूण 12 पाकळ्या पडतात. आता आपली एक शेवटची पाकळी राहिली आहे. इथे जिथे आपण पहिल्या पाकळीला सुरुवात केलेलं तिथे आपण स्लिप स्टिच घ्यायची, पाठीमागून सुई घेऊन एक साखळी घ्यायची आणि धागा कट करून घ्यायचा. ठीक. आता हा जो धागा आहे याला इथे गाठी मारून घ्यायच्या. हे पहा, असं आपलं हे सुंदर असं फूल. पाकळ्या थोड्या आपण स्ट्रेट करून घेणार आहोत. असं आपलं हे सुंदर असं फूल रेडी झालेलं आहे. पहा, सहजासहजी मी वरचा बेस वेगळा आणि मागची साईड वेगळी करते, जसं की हे पहा असं. पण ताईला पांढरं पूर्ण पांढऱ्यामध्ये हवं होतं आणि मध्ये बेस येलो हवा होता, म्हणून हे मी तिला असं केलंय. हे धागे आपण कट करून घ्यायचे.
पहा, असं आपलं सुंदर असं हे फूल रेडी झालेलं आहे. चला तर मग मी आता ही सगळी फुलं तयार करून घेते. हे पहा मैत्रिणींनो, ही माझी फुलं रेडी झालेली आहेत. माझे बेस रेडी होते, त्याच्यामुळे मला पाकळ्या करायला जास्त वेळ नाही लागला. पटपट पटपट मी फुलं तयार केली, कारण ताईने मला सांगितलेलं 1 ते 1.5 तासात मी फुलं घ्यायला येते, म्हणून मला अर्जंट हवे आहेत. हे पहा, मी ही असे फुलं केलेत. कलर कसे वाटतात नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आवडलं असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.